गुड आफ्टरनून जान, कोण जान? गुड आफ्टरनून झाले, कुठं गुड मॉर्निंग? गणेश दादा, हाय, हॅलो ताई, नमस्कार. लाईव्ह सबस्क्राईब केले आहे. तुम्ही कुठून बोलत आहात ते सांगा. फर्स्ट टाइम मला ही कमेंट, सबस्क्राईब आणि लाईक. धन्यवाद, धन्यवाद गणेश दादा, धन्यवाद. भारी वाटलं. तुम्ही कुठून आहे गणेश दादा? कुठून बोलताय तुम्ही? मी पुण्यामधून बोलत आहे, वारजे माळवाडी. तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचे लाईव्हला. छान, कसली छान. गुड आफ्टरनून भानुदास दादा. गुड आफ्टरनून विशाखाताई. झाले का जेवण तुमचे? गुड आफ्टरनून, तुमचे पण स्वागत आहे दादा. सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जेवण झाले दादा माझे. तुमचे जेवण झाले का भानुदास दादा? जेवण झाले का तुमचे? गणेश दादा म्हणतात, मी मुंबईवरून बोलत आहे. मी पण पुणेकर आहे. अच्छा, पुणेकर का तुम्ही? पुण्यातून कुठून बोलताय पण, म्हणजे कुठे आहेत तुम्ही, एरिया? भानुदास दादा, हो ताई, माझे पण जेवण झाले आहे. ओके. भानुदास दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? भानुदास दादा, तुम्हाला पण खूप मस्त शायरी येतात हा. खरंच खूप मस्त शायरी सांगता तुम्ही. क्रिश, hi aunty, hi hi. लाईव्हला like करा. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
भानुदास दादा म्हणतात, पुणे जिल्ह्यात मंचर माझे गाव आहे. अच्छा, मंचर. क्रिशजी, ओके. मला येते शायरी. सांगा मग, येते तर सांगू शकता जी जी शायरी. आझाद. वाहेगुरु की खालसा, वाहेगुरु की फतेह. जो बोले सो निहाल. सत श्री अकाल. जय श्रीराम, जय श्रीराम आझादजी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. भानुदास दादा, इंसान की अंतरात्मा और नियत अगर साफ है तो इस बात से कोई सॉरी, इंसान की अंतरात्मा और नियत सफ़र साफ है तो इस बात से कोई फ़र्क नहीं पड़ता कि आपको कोई अच्छा समझे या गलत, क्योंकि आप अपनी अच्छाओं से पहचान जाओगे, किसी दूसरे की सोच से नहीं. क्या बात, क्या बात भानुदास जी, खूप मस्त. अतुल फयाम, एक शायरी सुनानी है आपको. सुनाओ सुनाओ, इजाजत है. श्यामजी, झालं काय ताई जेवण? हो, झालं ना दादा जेवण. तुमचं झालं का श्याम दादा जेवण? MC काय असा मेसेज केला? लग्न झालंय माझं, मॅरिड आहे मी. साऊ, खाली उतर, पडशील तू. सावी, खाली उतर पटकन. अनिकेतजी, हाय वहिनी साहेब. हाय भाऊजी, कसे आहात तुम्ही? अनिकेतजी, कुठून बोलताय तुम्ही? राजाजी हाय. जी जी शायरी म्हणून म्हणून का? हो, म्हणा ना. आजाद जी, कहाँ से हो बहन? पुणे से हूँ मैं, आप कहाँ से हो? गणेश दादा, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायण गावकर आहे. अच्छा, नमस्कार नमस्कार. सागरजी हाय. कुबेर जी, कितने बच्चा है आपको? दो बच्चे हैं मेरे को. नागेशजी, तुम्ही चांगले दिसता. धन्यवाद नागेशजी. श्यामजी, पाऊस आहे ताई नांदेडमध्ये रात्रीपासून. हो का? इकडे नाहीये पुण्याला पाऊस. अनिकेतजी, बीड. अच्छा, बीडमधून बोलताय का तुम्ही? अजित दादा, दिदू लाईक डन, येतो मी, तब्येत बरोबर नाही माझी. का, काय होतंय अजित दादा? काय होते तुम्हाला अजित दादा? नागेश दादा हाय. सुरेंद्र सानी हॅलो. यो खूप कमेंट येतात मला. हॅलो आया, बहुत क्यूट हो. क्यूट हो का? ठीक आहे. अमित दादा हाय. दादा हाय. दादा, कसे आहात? खूप दिवसातून लाईव्हला आलेला आहेत अमित दादा तुम्ही. शिवदादा म्हणतात जय शंकर, जय शंकर शिवदादा. गुगल्या का?
हाय ताई. पांडू खोत, पांडू नाव आहे का? कोल्हापूर. जेवण झालं का मॅडम? हो, झालं ना सर माझं जेवण. तुमचं झालं का जेवण? शिवदादा 6 लाईक, धन्यवाद धन्यवाद दादा. दादा, आज खूप वेळ आहे, त्याच्यामुळे कमेंट खूप पडत आहे ते, त्यामुळं लेट होते वाचायसाठी कमेंट. नागेश दादा, तुमचे जेवण झालं का? हो दादा, झालं नागेश दादा माझं जेवण. अमित दादा, कशी आहेस ताई? मी बरे आहे, खूप दमले, साफसफाई चालू आहे त्यामुळं. बरं झालं माझ्या भावाने मला विचारलं लयत लय बहीण कशी आहे ती. सागर दादा हाय. अनिकेत दादा, तुम्ही खूप सुंदर दिसत आहे वहिनी साहेब. धन्यवाद भाऊजी. वहिनी कुणाची आहे शेवट? हरीजी, का बरं असा मेसेज केला? रोहनजी हाय. अमित दादा, लाईक केले ताई, धन्यवाद. कुंडलिकजी हॅलो वहिनी, हॅलो भाऊजी, हॅलो. सूरज जी काय, भाभी जी आपके लिए दुआ लिखता हूँ. फूल तो बहुत है, गुलाब गुलाब हमें पसंद है, दोस्त तो बहुत है, मगर भाभी आप हमें पसंद काय, आप हमें पसंद हो. झालं की बाबा लग्न माझं, आता काय पसंत बिसंत, बघ कुठेतरी दुसरी. श्यामजी लाईक डन, धन्यवाद. विरल दादा, इंस्टाग्राम में प्रमोशन करवाना है क्या? इंस्टाग्राम पे प्रमोशन करवाना है क्या? वायरल पर्सन इंस्टाग्राम पे नहीं करना है, यूट्यूब को करना है तो कर दीजिएगा. भानुदाजी ताई, 2 नंबरला मी लाईक केले आहे तुमच्या चॅनलला. हो हो दादा, माझ्या आहे ना लक्षात. सागर दादा, कुठून आहात तुम्ही? मी पुण्यामधून आहे. तुम्ही कुठून आहात? नागेश दादा, आम्ही साताऱ्यातून आहे. अच्छा, माझं माहेर पण फलटण आहे, तालुका फलटण आणि जिल्हा सातारा येतो नागेश दादा. अमित दादा, खूप छान दिसतेस ग ताई. धन्यवाद अमित दादा. देऊ का अजून? अजून देऊ? अमित दादा, माझी लाडकी बहीण लाखात एक आहे ग ताई. हो, चल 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 पटकन. ज्ञानेश्वरजी, लाईव्ह वर सदस्य कसे घ्यायचे? सदस्य कसे घ्यायचे? सदस्य कसे घ्यायचे? लाईव्ह चालू केल्यावरती आपोआपच येतात ना ते सदस्य. म्हणजे मला कळली नाही सदस्य. आपल्याला ग्रामपंचायतीचे हे काय इलेक्शन नाही लढवायचं ज्ञानेश्वर दादा सदस्य घ्यायला. अनिकेत दादा, तुमची इन्स्टा ID सांगा की. माझी इन्स्टा ID यूट्यूबला आहे लिंक. चल बाळा. विनायक दादा हाय ताई, कसे आहात? नमस्ते जी, नमस्ते, मी बरी आहे. तुम्ही कसे आहात विनायक दादा? भाऊ, सागर भाऊ हाय हाय हाय. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. बास कर दादा, दादा बास कर.
हा, असू दे, चल चल. ते तसंच होतंय ते. तू चल बाहेर. ते तसंच होतंय, राहू दे ते, चल. कुठे म्हणते मी? प्रवीण दादा हाय, क्यूट दिसते तू. हो का? सागर भाऊ, शूट आउट करू, शूट आउट करू मतलब. ताई नमस्ते. ज्ञानदीप ताई नमस्ते नमस्ते. कशा आहात तुम्ही ज्ञानदीप ताई? नागेश दादा, तुम्ही दिसायला सुंदर आहे. हो का? ज्ञानदीप ताई, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद ज्ञानदीप ताई. अमित दादा, तुमच्यासारखी बहीण मिळाली ग ताई, खरंच मी खूप नशीबवान आहे ग ताई. मी पण खूप नशीबवान आहे दादा. यमार भाभी, नंबर दो ना, नहीं दे सकती. आप लाइव लाइव को बोल सकते फेस टू फेस. प्रवीण दादा, एवढी क्यूट का आहेस? प्रवीण दादा बोल की. बोलते ना. महादेव दादा हाय. प्रवीण दादा मला रिप्लायच देत नाही, जातो मी. मोहम्मद, आप मुंबई में कहाँ से हो? मैं मुंबई में से नहीं हूँ, पुणे से हूँ. उतर खाली. व्यक्ती हाय, ब्युटी हाय. अनिकेतजी, तुमचं लग्न झाले नसते तर मी तुमच्याबरोबर लग्न केले असते का? झालं झालं, लग्न झालं. नको सोडू, पडशील तू, पडशील तू. उतर खाली. शायरी म्हणतो म्हणा, कधी म्हणायचं? खाली उतर. पप्पाला बोलवी ना मग मी. तुझं बघून तो करतोय, पटकन उतर. ठीक आहे, तुला दाखवते ना. आप पुणे से कहाँ हो? वारजे मारवाड़ी से हूँ. शिवांश, काय केलं अनिकेत जींना? काय केलं शिवदादा? ब्लॉक करून टाकले का शिवदादा? का मेसेज केलाय त्यांना? पण त्यांचे मेसेज डिलीट दिसतात ते, म्हणून विचारते मी. काय केले का? व्ह्यू डिलीटेड दिसतात ते.
शिवदादा काय केलंय त्यांना? ब्लॉक केलंय का? अमित दादा, माझ्या लाडकी ताईसाठी. सिखजी हाय. आपकी धड़कन से है रिश्ता हमारा, आपकी सांसों में से नाता हमारा, भूल कर भी कभी भूल ना जाना जाना, आपकी यादों के सहारे जीना हमारा. हो का? BM दादा, विशाखाताई शुभ रविवार, शुभ रविवार. दादा काय बोलत नाहीयेत. जर कमेंट वाईट करत असेल तर दादा हे करणार आहेत, ब्लॉक लिस्टला टाकतात ते. पुण्याच्या बाजारामध्ये तुम्हाला विकून येतील ते, आता सांगते. तुम्ही काही कमेंट करू नका, लाईव्हवरती भाऊ आहेत माझे. पुण्याचा चांगला बाजार दाखवतील तुम्हाला. स्वप्नीलजी हाय. लखनजी का असं कोणाची भाभी बनायची? स्वप्नीलजी जेवला का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का स्वप्नील दादा जेवण? अर्चूजी राधे राधे, राधे राधे. श्रीकृष्ण जय श्री हरिकृष्ण. ए पटकन ही कर, पटकन जा. सावी आवरायचं अगं मला तिथलं अजून. तू कशाला तिथं पसारा केलाय? ज्ञानेश्वर दादा, ओ त्यामुळे विचारलं असतं. हो का? मिक्सिंग ब्युटिफुल फेस, धन्यवाद. मराठी कवी, डोळे खूप बोलके असतात. बोलतानाही हसत असतात, हसतानाही कधी कधी रडत असतात, रडतानाही काही सांगत असतात, सांगतानाही निस्वार्थ प्रेम दाखवत असतात, दुःखी असतानाही आनंदी असल्याचे भासवतात. नितेशजी हॅलो. काय झाले? ब्लॉक नाही करायचे का? घाण कोण बोलला तर? करायचे ना शिवदादा. काय बोलले मला कळलं नाही. जाऊन आलाय तो, शांत बस. मला समजलं नाही तुम्ही ब्लॉक केलं का डिलीट केलं म्हणून विचारले मी. टाइम आउट करायचा. शिवदादा.
विनोद दादा, आपण कोणत्या जिल्ह्यातून बोलता? पुणे जिल्ह्यातून बोलते. करायचे तर ब्ल्यू काढले मग. टाइम ऑफ करायचा दादा. वॉच टाईमला परत प्रॉब्लेम येतो ना, म्हणून, बाकी काय नाही. टाइम आउट करायचा. त्यांनी आपले शॉर्ट व्हिडिओ पाहिलेले असते तर व्ह्यू पण कमी होतात ना मग आपले तिथे. जे वाईट बोलतात त्यांना टाइम आउट करायचा. ब्लॉक केल्यावरती परत हे होतं ना, मग चॅनल नाही चालत. कारण मी ह्या अगोदर पण खूप ब्लॉक केलेत ना. 30च काहीतरी अलाउड आहे चॅनलला. चॅनल मग परत व्हायरल होत नाही आपला, म्हणून, दुसरं नाही काय. दादा, मग चॅनल हे होत नाही, लय ब्लॉक केलेत मी, म्हणून, बाकी नाही काय. प्रत्येकाला रोज जर पाच पाच, तीन तीन ब्लॉक केलं तर कसं होणार ना मग असं, बाकी काय नाही. टाइम आउट केला तर होतं मग. चल बाळा, असं नको करू मूर्ख माणूस. तुला सांगितलं ना पाणी नाहीये म्हणून तिथं. नाटक करू नको तू, चल बाहेर. कुठे आले होते मी? जाऊ दे, शेवटून असतं. अरे, एक गेला तर दुसरा हजर असतो, हजर असतो. पण मला हे म्हणजे सांगितलंय ना जास्त हे, म्हणजे कोणतरी एक म्हणत होतं की जास्त ब्लॉक केलं तर ही होईल म्हणून, बाकी काय नाही. चला बाय. पडू द्या, पडू द्या, पडू द्या.